शहीद किशोर ठोकेंचा एक भाऊ लहाना, तो जो शेती शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतो आणि जो मोठा भाऊ आहे तो देखील आर्मीमध्ये या ठिकाणी देशाची सेवा करतोय. आणि जो हा मधला भाऊ होता, हा मधला भाऊ गेल्या सात ते आठ महिन्यापासून या बर्फामध्ये आपली ड्युटी बजावत असताना त्या बर्फाच्या वातावरणामध्ये वातावरण सूट न झाल्याने या ठिकाणी सुट्टी मंजूर होऊन देखील आपल्या मायदेशी माय आपल्या मायभूमीवर परतू शकला नाही. या ठिकाणी त्यांची जी कर्मभूमी आहे, ज्यांची ज्या शेती मातीत ज्या गावामध्ये लहानचा मोठा झाला, अगदी अंगणवाडीपासून त्यांचं शिक्षण या ठिकाणी पूर्ण झालं होतं आणि तेच शिक्षण आज पूर्ण होऊन आणि देशाची सेवा करत करत असताना त्यांना आज वीरगती प्राप्त झालेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी त्यांचे अस्थि थंडावणार आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी शहीद जवान अमर रहे अशा अनेक प्रकारच्या या ठिकाणी फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. शेतकरी कुटुंबातील हा जवान असल्या कारणाने प्रचंड मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमा झालेला आहे, जमा होत आहे आणि आता सदरील जवानाचं पार्थिव हे थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहे. प्रशासनाचे अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि अधिक अधिक येता पण आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी चांदवडचे तहसीलदार असतील, सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्वच मान्यवर या ठिकाणी ह्या जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी जमलेले आहे. आपण आता सविस्तर या जवानाचं जे कुटुंब आहे, जे मळा आहे, जे घर आहे, ते घराकडे जाणार आहोत. आपण त्या ठिकाणचा देखील आढावा घेणार आहोत. बघूया पुढील आपण पुढील अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.